बघा मित्रांनो, आज ही लसूणी पालक अंडा करी ढाबा स्टाईलने बनवलेली आहे. मुलं आहे ना पालक खात नाहीत, त्यांच्यासाठी एक स्पेशल रेसिपी आहे. व्हिडिओ संपूर्ण कुठेही स्किप न करता बघा. नमस्कार मित्रांनो, आज बनवते पालकपासून एक नवीन रेसिपी. ती तुम्ही खाल्लेली असाल, पण ही नवीन वेगळ्या पद्धतीने बनवते. बघा, मुलं काय होतं ना, सगळं खातात पण पालेभाज्या मुलांच्या काय मोठ्यांच्या सुद्धा पोटात जात नाहीत. तर मी हा पालक स्वच्छ साफ करून धुवून घेतलेला आहे. इकडे घेतलाय पुदिना, इकडे घेतलाय हिरव्या मिरच्या, टोमॅटो घेतले 2, त्याच्यानंतर एक कांदा घेतलाय. लसूणी पालक बनवते म्हणून लसूणचा वापर जास्त करणार आहे, त्याच्यामुळे लसूण घेतली, अद्रक घेतले आणि इकडे घेतलेत अंडी. इकडे बघा मी पाणी तापत ठेवलं होतं, हाताने चुरवून घेते मी आणि हा पालक पाण्यामध्ये टाकून थोडासा शिजवून घेते. त्याचबरोबर आहे ना एक मिरची टाकतीये आणि थोडीशी लसूण टाकतीये. आता आपला पालक शिजतोय ना तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. बघा जे टोमॅटो घेतलेत ना, टोमॅटो आपल्याला छान असे कापून घ्यायचे. बघा आपला टोमॅटो कापून घेतलाय मी आणि हे जे बी आहे ना हे मी बी काढून टाकणार आहे, कारण पालक बरोबर टोमॅटोचं बी घ्यायचं नाही म्हणून हे बी काढून टाकतेय. बघा बघा हे बी आहे ना सगळं मी काढून टाकते आणि फक्त आपल्याला गर घ्यायचं आहे. टोमॅटोचं बी आहे ना मी पूर्ण काढून टाकलेलं आहे. काय असतं ना, ज्यांना स्टोनचा त्रास आहे आणि पालक बरोबर जर टोमॅटो आपण घेतोय तर त्याची जर बी आली तर त्यांनी स्टोनचा त्रास वाढू शकतो. तर आता हे टोमॅटो आहेत ना बारीक करून घेते. त्याचबरोबर पुदिना टाकते, मिरच्या घेतल्यात ना त्या मिरच्या टाकते. बघा मी 2 मिरच्यांचा वापर केलाय आणि आता हे छान बारीक करून घेते. बघा आपली टोमॅटो, पुदिना आणि मिरचीची प्युरी तयार झालेली आहे, काढून घेते. ते बघा आपला पालक जो मी बॉईल करत ठेवला होता तोही झालाय, तो आता आपल्याला थोडासा थंड करून घ्यायचा आहे. बघा जो कांदा घेतलाय ना हा कांदा आपल्याला अगदी बारीक कापून घ्यायचा आहे. कांदा बघा छान बारीक कापून घेते. कांदा बघा आपला किती बारीक कापून झालेला आहे. बघा अद्रक आणि लसूण जे घेतलंय ना हे मी खलबत्त्यात टेचून घेणार आहे. त्याचा एक स्वाद आहे ना अप्रतिम असतो. मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊ शकता, पण मला आहे ना मिक्सरपेक्षा खलबत्त्यातलं आवडतं म्हणून मी खलबत्त्यात छान असं टेचून घेणार आहे.
बघा आपली लसूण आणि अद्रक छान असं टेचून झालेलं आहे. आता एक तुम्हाला मी ना गंमत सांगते, गंमत म्हणजे एक छान ट्रिक सांगते. ह्याच्यामध्ये आहे ना थोडंसं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ह्या पाण्याचा नेहमी आहे ना मी म्हणते की आपल्या मसाल्यामध्ये पाणी कमी असावं, नाहीतर अंगावर चितळे उडतात म्हणून. तर आज मी पाणी टाकलंय बघा. पालकसुद्धा थंड होत आलेला आहे. तर हा पालक आहे ना मी मिक्सरला बारीक करून घेते. पाण्यातून सगळा पालक मी काढून घेतलाय गरम पाण्यातून आणि जे पाणीसुद्धा आहे बघा ते बाजूला तसंच ठेवून दिलेलं आहे. आता हा पालक आहे ना तो बारीक करून घेते. बघा आपला पालक किती छान तयार झालेला आहे, कलरसुद्धा बघा. फोडणीसाठी आहे ना तेजपत्ता घेतलाय, त्याच्यानंतर दालचिनीचा तुकडा घेतलाय, 2 लाल मिरच्या घेतल्यात, लवंग आणि काळी मिरी घेतली आहे. बघा तेल टाकतेय, तेल आपल्याला छान तापून द्यायचंय. बघा तेल आपलं छान तापलेलं आहे. तेजपत्ता, काळी मिरी, लवंग घेतले, त्या अगोदर तेलामध्ये टाकते. आणि बघा जी लसूण पाणी टाकून घेतलं होतं ना ती आता टाकते, सांभाळून टाकायची आहे. बघा खमंग असा फोडणीला सुगंध येतो त्याच्यामुळे. बघा जो कांदा कापून घेतलाय ना तो कांदा टाकते. कांदा एक घेतला होता मी. आपल्याला ना हा छान असा फ्राय करून घ्यायचा आहे, अगदी अगदी खमंग परतला गेला पाहिजे कांदा लसूण. बघा आपला कांदा लालसर होत आलेला आहे. आपल्याला जास्त लालसर करायचा नाहीये. टॅमॅटो, पुदिना, मिरचीची प्युरी करून घेतले ती टाकते. त्याचबरोबर आहे ना चवीनुसार मीठ टाकते. बघा आपला टॅमॅटो सुद्धा छान मिक्स झालेला आहे. मी पुदिना घेतल्यामुळे टॅमॅटोचा कलर थोडासा चेंज झाला बघा, थोडासा म्हणजे बऱ्यापैकी चेंज झालाय. तर आता काय करायचंय, मी Gharguti masala घेतलाय आणि हळद घेतली आहे. माझ्या घरगुती मसाल्यात मी नेहमी सांगते सगळं साहित्य एकत्र असतं, त्याच्यामुळे मी एक्स्ट्रा काही टाकत नाही. आता Gharguti masala आणि हळद टाकते आणि आपल्याला हे छान असं फ्राय करून मसाल्याबरोबर घ्यायचं आहे. आपल्याला इतकं फ्राय करायचं आहे ना की आपल्या मसाल्याचं तेल बाजूला झालं पाहिजे, इतकं आपल्याला छान ते फ्राय करून घ्यायचं आहे. बघा मंद आचेवर आहे ना 1-2 मिनिटासाठी मसाला मी झाकून ठेवते, म्हणजे त्याची लज्जत आणखीन वाढेल. मग आपली 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. वाफेवरनं तुमच्या लक्षात येतच असेल. झाकण खोलून बघूया. बघा मसाला आपला अप्रतिम शिजलेला आहे, तेलसुद्धा असं छान बाजूला झालेलं आहे. गॅस फुल करते आणि जी पालक प्युरी घेतली आहे ना ते आता पालक प्युरी याच्यामध्ये टाकते. बघा आता आपल्याला ही प्युरी आहे ना याच्यामध्ये छान अशी शिजवून घ्यायची आहे. मसाले बघा आपले छान मिक्स झालेले आहेत. आता आहे ना मिक्सरच्या भांड्याला धुवून घेतलंय बघा आणि तेच थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकते आणि बघा मंद आचेवर हिला अशी छान शिजवून देते. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. बघा 1 क्यूब बटर घेतलंय मी. मित्रांनो जी अंडी घेतलीत ना त्यांना असं आपण हलकं हलकं कट देऊन घ्यायचंय. काय झालं माझ्या लक्षात आलं नाही, मी कट दिलं नाही आणि मी पटकन अंडी टाकत गेली. तर बघा अशी छान हलकीशी कट द्यायची आहेत आपल्याला. बघा मी बटर टाकले, बटर छान गरम झाले. आता अंडी टाकतेय. बघा आपलं बटर छान तापल्यामुळे ना अंडी आपली छान होणार आहेत. आपल्याला ना हलकी हलकी कडक करून घ्यायची आहेत अंडी, म्हणजे बाहेरचं कोटिंग थोडंसं असं कडक झालं पाहिजे. ही हलकीशी फ्राय झालेली आहे. थोडंसं मीठ टाकते, थोडासा Gharguti masala आणि जी लसूण घेतली आहे ना ती लसूण टाकते. बघा खमंग फोडणी बसणार आहे आणि आपल्याला छान असा फिरवून घ्यायचंय.
मित्रांनो, काय झालं, एक अंड आहे ना टचकन फुटलं अंगावरती, त्याच्यामुळे ते बाहेर आलंय बघा. बघा हे असं खमंग फ्राय झालेलं आहे. त्याचबरोबर बघा एक मिरची घेतली, तीही मी ह्याच्यामध्ये टाकते आणि तीही आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. तर फुटल्यामुळे आहे ना ते बघा पटकन असं दोन तुकडे झालेले आहेत. आता काय करायचं आहे ना, बघा हा आपला खमंग तडका तयार होणार आहे. इकडे बघा आपला पालक सुद्धा छान तयार झालेला आहे. हा जो खमंग तडका तयार केलाय ना, मी बघा जास्त काही मसाला वापरलेला नाही, अगदी थोडासाच वापरलाय. आता हे आपल्याला याच्यात छान असं टाकून घ्यायचंय आणि फक्त असं टाकून 1-2 मिनिटासाठी ठेवून देते. बघा मित्रांनो, आपला लसूण पालक अंडा करी ढाबा स्टाईल मी बनवलेली आहे, मस्त तयार झाली आहे बघा. गॅस बंद करून आहे ना 5 मिनिटं ठेवून देते. मित्रांनो, घरच्या घरी ढाबा स्टाईल बनवलेली ही पालक लसूणी पालक अंडा करी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? कलर सुद्धा बघा किती अप्रतिम आलेला आहे. बघा आपण हिरवी मिरची टाकूया थोडीशी वरून आणि थोडीशी अशी कोथिंबीर. मित्रांनो, ढाबा स्टाईल लसूणी पालक अंडा करी आणि अगदी घरगुती साहित्यामध्ये ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल आणि चॅनलवर अजूनपर्यंत नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.